सर्वात बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यात जन्माला येतो खूपच भाग्याने मिळतो या महिन्यात जन्म नमस्कार मित्रांनो मित्रांनो ही गोष्ट प्रत्येक व्यक्तीने समजून घेणे महत्त्वाचे आहे कोणत्या महिन्यात जन्माला आलेला मुलगा सर्वात जास्त बुद्धिमान असतो तुम्हाला माहीत आहे का की सर्वात जास्त बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यात जन्माला येतो जर आपण ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर जन्माची वेळ व्यक्तीबद्दल खूप काही सांगत असते जन्मकुंडली ही जन्मतारीखच आणि त्यावेळी त्यानुसारच बनवली जाते त्या व्यक्तीचं भविष्य त्या व्यक्तीचा स्वभाव याबद्दल जन्मकुंडली सा सांगितली जाते त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार हे सर्वसामान्य खूपच सोपी गोष्ट आहे की कोणत्या महिन्यामध्ये जन्माला आलेला मुलगा सर्वात जास्त बुद्धिमान असतो मित्रांनो तुम्हाला ही गोष्ट तर माहीतच असेल की आपल्या कर्मानुसारच आपल्याला फळ प्राप्त होत असते जर कुठला व्यक्ती चांगले कर्म करत असेल तर त्याला चांगले फळ प्राप्त होतात तर दुसरीकडे कुठला व्यक्ती वाईट कर्म करत असेल तर त्याला वाईट फळांची प्राप्ती होते प्रियदर्शक हो त्याचबरोबर आपले चांगले आणि वाईट कर्म आपल्या मागच्या जन्मातून सुद्धा येत असतात तुम्ही असं पाहिलं असेल एखादा मुलगा खूपच श्रीमंत घरामध्ये जन्म घेतो आणि त्या मुलाचं आयुष्य खूपच सुख सुविधांनी भरलेलं असतं तर काही मुलं अशा परिस्थितीत जन्म घेतात ज्यांचं घर खूप जास्त गरीब असतं त्यांच्याकडे एक वेगळ्या वेळेचं खायला अन्नसुद्धा नसतं शरीरावर घालायला कपडे नसतात सकाळी जेवण मिळालं तर संध्याकाळी मिळेल की नाही याची शाश्वती त्यांना नसते संध्याकाळी मिळालं तर सकाळची आशा नसते त्यांचे जीवन खूपच दुःख असते मित्रांनो आता या छोट्याशा मुलाने कोणतेच कर्म केले नाहीत मग हे कसं संभव आहे की एका छोट्याशा बाळाला सर्व काही चांगले मिळत आहे आणि एका गरीब घरात जन्म घेणाऱ्या बाळाला दुःख दुःखामध्ये जीवन व्यतीत करावं लागत आहे त्याचे जीवन खूपच दुःखमय आहे प्रियदर्शकांनो हे सर्व आपल्या पूर्वजन्माच्या कर्मावर आधारित आहे ज्या मुलाने श्रीमंत घरामध्ये जन्म घेतला आहे त्या मुलाने त्याच्या पूर्वजन्मामध्ये काही ना काही चांगले कर्ण नक्कीच केले आहे तर दुसरीकडे ज्या मुलाने गरिबीमध्ये जन्म घेतला आहे त्याने त्याच्या पूर्वजन्मात नक्कीच कुठल्या तरी वाईट कर्म केला आहे प्रियदर्शकांनो अशा प्रकारे कर्मानुसारच व्यक्तीला शरीर आणि बुद्धीची प्राप्ती होत असते काही लोक त्यांच्या शरीराने खूपच स्वस्त असतात या लोकांनी काहीही खाऊ द्या त्यांना सर्व काही पचू शकते हे कधीही आजारी पडत नाहीत तर दुसरीकडे काही लोक असे सुद्धा असतात ज्यांचा शरीर कधी स्वस्त नसतो या लोकांना वरण भातापेक्षा दुसरे काहीही पचू शकत नाही आणि वेळोवेळी यांना औषधीसुद्धा घ्यावी लागतात आणि प्रत्येक वेळी ही लोक आजारी पडलेली असतात प्रियदर्शकांनो हे सर्व कर्मावर आधारित आहे ज्या लोकांनी खूप जास्त पुण्य केलेले असते अशा लोकांना एक स्वस्त शरीर प्राप्त होते आणि त्याचप्रकारे ज्या लोकांनी पाप केलेले असतात त्या लोकांना दुःखी शरीर प्राप्त होते अशी लोक नेहमीच कुठल्या ना कुठल्या आजाराने ग्रस्त झालेले असतात आणि या आजाराच्या मार्फत ते त्यांच्या वाईट कृत्यांचे फळ बोलत असतात प्रियदर्शकांनो त्याचप्रकारे ज्या व्यक्तींनी पुण्य केलेले असतात त्यांना चांगली बुद्धी प्राप्त होते ज्या बुद्धीचा वापर करून ते त्यांच्या आयुष्य आणखी सुखी बनवू शकतात आणि त्याचप्रकारे ज्या लोकांनी पापकर्म केलेले असतात अशा लोकांना मंदबुद्धी प्राप्त होते ज्यामुळे हे लोक त्यांच्या आयुष्यात सुखाची प्राप्ती करू शकत नाहीत वेगवेगळ्या संकटांचा अशा लोकांना नेहमीच सामना करावा लागत असतो आता मी तुम्हाला सांगते की कोणत्या महिन्यात जन्माला आलेलं बाळ सर्वात जास्त बुद्धिमान असतो मित्रांनो जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात या महिन्यामध्ये जन्माला आलेलं बाळ खूप जास्त बुद्धिमान असतं जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात जन्माला आलेल्या मुलांवर स्वतःवर खूप जास्त विश्वास असतो त्यांचा आत्मविश्वास प्रबळ असतो आणि लहानपणापणा पन, लहानपणापासूनच ही मुलं त्यांच्या आयुष्याचे स्वतः मालक असतात आणि त्यांच्या आयुष्यात ही मुलं नवनवीन ध्येय गाठत असतात अशा मुलांचे आईवडील खूप जास्त भाग्यवान असतात कारण अशी मुलं त्यांच्या आईवडिलांचे नाव उज्ज्वल करत असतात प्रियदर्शकांनो मार्च आणि एप्रिलच्या जा मध्ये जन्माला आलेली मुलं खूपच रागीट स्वभावाची असतात सारख्या मुलांना त्या मुलांना सारखा राग येत असतो ही मुलं मी स्वतः श्रेष्ठ कसा आहे हे सिद्ध करण्याच्या मागे असतात स्वतःचं भाग्य सुधारण्यासाठी ही मुलं दुसऱ्या कोणाचं नुकसान होत असेल तर त्याचा मुळीच विचार करत नाहीत त्याचबरोबर या महिन्यात जन्माला आलेली मुलं खूपच जास्त शक्तिमान असतात ही मुलं त्यांचे करियर करिअर बनवण्यासाठी अन्यायाचा मार्ग निवडतात आणि या गोष्टींचा त्यांना पश्चाताप अजिबात नसतो ही मुलं जन्माला आलेली मुळ मुलं खूप जास्त भाग्यवान असतात प्रियदर्शकांनो मेमध्ये जन्माला आलेल्या मुलांचा मन खूप जास्त निर्मळ असते सोबतच ही मुलं नेहमीच दुसऱ्यांना मदत करणे त्यांचे प्राथमिक कार्य समजतात परंतु यांचं भाग्य साथ त्यांची साथ देत नाही या लोकांना नेहमीच त्यांच्या लोकांच्या फसवणुकीचा सामना करावा लागतो त्याचबरोबर व्यापारामध्ये या मुलांना खूप नुकसान सहन करावे लागते ही मुलं स्वतःचं भविष्य स्वतः निश्चित करतात मग त्यासाठी यांना धर्माच्या मार्गावर चालावं लागलं किंवा धर्माच्या मार्गावर चालावं लागलं तरीसुद्धा चालतं पण प्रियदर्शकांनो जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं खूपच दयाळू स्वभावाची असतात प्रियदर्शकांनो ही मुलं खूपच जास्त भाग्यवान आणि सरळ स्वभावाची असतात ही मुलं नेहमी इतरांना मदत करत असतात त्याचबरोबर आईवडिलांची सेवा करताना ही मुलं कधीच मागे हटत नाहीत या महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं दुसऱ्यांच्या नजरेत नेहमीच महान बनण्याचा प्रयत्न करत असतात आणि या मुलांना या गोष्टींमध्ये यशसुद्धा प्राप्त होते सप्टेंबर आणि ऑक्टोंबर महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं ही खूपच भाग्यवान असतात ही मुले देवावर भरोसा ठेवणारी असतात देवांच्या भक्तीवर यांचा खूप जास्त विश्वास असतो त्याचबरोबर देवांच्या भक्तीमध्ये दे ही जास्त वेळ घालवत असतात ही मुलं त्यांचे भाग्य उज्ज्वल करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं कटकारस्थान किंवा कोणताही अनुचित मार्ग स्वीकारत नाहीत हे नेहमीच धर्माच्या मार्गावर चालत असतात ही मुलं त्यांच्या मेहनतीने त्यांच्या इनामदारीने त्यांच्या परिवाराला सक्षम बनवण्यास यशस्वी बनतात या लोकांना या लोकांच्या आयुष्यात खूप सारे अडचणी असतात परंतु हेच लोक या सर्व अडचणींवर मात करतात त्याचबरोबर देवाची कृपा या लोकांवर सदैव असते हे लोक खूप जास्त बुद्धिमान असतात प्रियदर्शकांनो नोव्हेंबर नौ, आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेली मुलं या मुलांचे स्वतःचे विचार खूप चांगल्या प्रकारे विकसित झालेले असतात या मुलांना दुसऱ्यांच्या भावना चांगल्या प्रकारे समजतात नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यात जन्माला आलेली मुलं देशभक्तीच्या कार्यामध्ये समय व्यतीत करणं पसंत करतात हे नेहमी इतरांना मदत करत असतात त्यांच्या जीवनात सुद्धा अडचणी या येतच असतात परंतु त्यांच्या स्वभावामुळे ही लोकही अडचणींवर अगदी सहजरित्या मात करतात ही मुलं पूर्ण मान मन लावून त्यांच्या आईवडिलांची सेवा करतात आणि आईवडिलांच्या आशीर्वादावर यांचा नेहमी विश्वास असतो तर मित्रमैत्रिणींनो अशा प्रकारे पूर्वकर्मानुसार प्रत्येक मनुष्याला त्याच्या फळांची प्राप्ती होत असते पूर्वकर्मानुसारच माणसाचे येणारे भविष्य ठरलेलं असतं त्यामुळेच आयुष्यामध्ये नेहमी चांगले कर्म करत राहावे दान दुबळ्यांना नेहमी मदत करत राहावे देव सर्वांना काही पाहत असतो या जन्मात नाही तर मग पुढच्या जन्मात या कर्माचे फळ आपल्याला मिळत असतात मग ते चांगले असो किंवा वाईट मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद भेटूयात पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ